हरिओम. सार्थक वाटे झाली या वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण तिसरं, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, याचा भाग आठवा. आपल्या जीवनाला आवश्यक त्या सर्व गोष्टी करता आल्या पाहिजेत, त्या आपण शिकून घेतल्या पाहिजेत, असा एक माझा स्वभाव होता. त्याप्रमाणे मी करत राहिले. ते बरोबर का चूक हे सांगणं कठीण. लहानपणी घरात सर्व कामाला नोकर होते, तरी स्वावलंबन हवं म्हणून स्वतःचे कपडे स्वतः धुणं, स्वयंपाक करणं, बागकाम, सर्व प्रकारचे व्यायाम, त्याचबरोबर गाई म्हशींचं दूध काढणं सर्व शिकून घेतलं. वैद्यकीय शिक्षण घेतलं. पुढे गृहिणी म्हटल्यावर शिवणकाम, विणकाम, भरतकाम, बालसंगोपन, स्वतःच स्वयंपाक करणे, गाडी चालवणे, सर्व प्रकारची वाहनं चालवणं, वैद्यकीय ज्ञान अद्ययावत राहावं म्हणून ती पुस्तकं वाचणं, सर्व मेडिकल कॉन्फरन्सेसना हजर राहणं, वक्तृत्व जमल्यावर निरनिराळ्या परिसंवादात भाग घेऊन आपली मतं स्पष्टपणे मांडणं, विविध विषयांवर लेखन, व्याख्यानं, स्त्रियांचे प्रश्न हाताळणं, बालकांसाठी संस्कार वर्ग, शिबिरं हे सर्व करत असताना समाजात, देशात, जगात काय चाललं आहे यावर बारकाईनं नजर ठेवणं, आवश्यक तेव्हा वैद्यकीय आणि इतर मदत देण्यासाठी पुढे सरसावणं, सामाजिक संस्थातून कार्य, अगदी अलीकडच्या काळात स्वामीजींचे विचार टेपवरून घेऊन त्याचं कपाटभर लेखन, या कामासाठी कॉम्प्युटरचा उपयोग होतो का हे पाहण्यासाठी त्याची माहिती करून घेणं, व्हिडिओ कॅमेरा हाताळता येणं, अशा अनेक गोष्टी केल्या. पारमार्थिक साधनेच्या क्षेत्रात ध्यान, नाम, ग्रंथांचा अभ्यास, ग्रंथलेखन, प्रवचन, सत्संग घेणं, साधक मेळावे आयोजित करणं, पुण्याच्या विविध भागात केंद्र घेणं, किती व्याप या जीवानं केले. मागे वळून नुसता दृष्टिक्षेप टाकला तरी भोवळ येईल असं वाटतं. हे सर्व कशासाठी का केलं गेलं? या जगाच्या रंगभूमीवर अनेक भूमिका ज्या वठवाव्या लागल्या, त्या त्यावेळी जे आवश्यक होतं ते जिद्दीनं, आनंदानं केलं गेलं. आणि एक दिवस जीव ज्यासाठी तळमळत होता ते सापडलं. आता तळमळ, धडपड संपलीये. जे समोर काम येतं ती परमेश्वराची इच्छा म्हणून सहज पार पाडायचंय, आनंदात राहायचंय. कारण शेवटी आनंद हे जीवाचं मूळ स्वरूप आहे. वाचनाची मला विलक्षण आवड आहे. त्याबरोबर उत्तम ग्रंथ खरेदी करून ते संग्रही ठेवण्याचाही माझा प्रयत्न असतो. माझा स्वभाव काटकसरी आहे हे खरं आहे, परंतु चांगला संग्राह्य ग्रंथ रद्दीत, फुटपाथवरील पुस्तकात जरी आढळला तरी ताबडतोब मी तो घेऊन येते. कपडे, वाहन यासाठी खर्च करणं जीवावर येतं, पण ग्रंथ मात्र मी सोन्या चांदीच्या दागिन्याहून मोलाचे समजते. माझी सर्व कपाटं ग्रंथांनीच भरली आहेत. अलीकडच्या पंचवीस तीस वर्षात आध्यात्मिक अद्वैतपर ग्रंथांनी कपाटातील स्थान पटकावलंय. अर्थात त्यात प्रामुख्यानं संतांनी स्वतः लिहिलेले ग्रंथ आहेत. संत वाङ्मयावर इतर मंडळी जी पुस्तकं लिहितात त्यांचा फारसा समावेश त्यात नाही. त्याचं कारण संतांचं वाङ्मय हे त्यांच्या स्वानुभूतीतून आलेलं असल्यामुळे ते अक्षर वाङ्मय असतं आणि संतांच्या ग्रंथांवर इतर मंडळी जे लिहितात ते लेखकाच्या पातळीवर, ग्रहणशक्तीवर अवलंबून असतं. त्याला अनुभूतीची जोड नसते. त्यामुळे साधनेच्या बोधाच्या दृष्टीनं ते अधिकृत मानता येत नाही. या आठव्या भागाबरोबरच प्रकरण तिसरं, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व याचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण प्रकरण चौथं, विविध भूमिका याचं वाचन क्रमशः ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.